आज आपण जन्माष्टमीनिमित्त सुंठवडा आणि माखन मिश्री बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी हे पहा, मी हे 1 चमचा सुंठवडा, 1 चमचा डिंक, छोटा अर्धा चमचा ओवा, 1 चमचा बडीशोप, अर्धा चमचा खसखस, पांढरे तीळ, 4-5 काजू, 4-5 बदाम, 1 वाटी खोबरे आणि हे पाऊण वाटी मी खारीक पूड आणि मखाणे आणि हे खडीसाखर घेतलेले. खडीसाखर मी थोडीशी खलबत्त्यामध्ये अशी ही वाटून घेतलेली आहे. आणि आता आपण ना एका गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये हे मखाणे मी आपण थोडेसे भाजून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनटं मखाणे भाजल्यानंतर मी हे एक मोठ्या वाटीने अर्धी वाटी आहे ते अर्धी वाटी मी खोबरं पण भाजून घेणार आहे, सुकं खोबरं आहे. आणि आता हे 4-5 बदाम पण आपण त्याच्यामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे काजू पण मी टाकून घेणार आहे. काजूही आपल्याला छान असं भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे मी 1 चमचा तीळ आणि बडीसोप तेही आपण आता याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. आता हे हवामान दमट आहे, त्याच्यामुळे आपल्याला अगदी हलकं गरम करून घ्यायचं आहे, खूप असं भाजायचं नाही आहे. हे पहा, खोबऱ्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आणि आता हा ओवा आणि खसखस पण मी टाकून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी हे खारीक पावडर पण टाकून घेते आहे. आणि हे पण आता आपल्याला छान असं हे फक्त 1 ते 2 वेळा असं भाजून घ्यायचं आहे. आणि हे 1 ते 1.5 चमचा सुंठ पावडर आहे. मी गॅस बंद केलेला आहे. कढई गरमच आहे, त्याच्यामध्येच आपल्याला हे फक्त हलवून घ्यायचं आहे. आता मी हे कढई गरमच आहे, त्याच्यामुळे मी एक वेलची सोलून टाकलेली आहे आणि हे थोडंसं जायफळ पण खिसून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे थंड करून घ्यायचं आहे. हे चांगलं अगोदर आपण मिक्स करून घेऊया जायफळ वेलची याच्यामध्ये. आणि आता आपण एका ह्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊया आणि ते थंड करून घेऊया. ते थंड होत आहे तोपर्यंत त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला त्या तुपावरती डिंक असा हा चांगला तळून घ्यायचा आहे. तर पहा, हा आपला हा डिंक पण तळून झालेला आहे आणि आता आपण हे डिंक पण काढून घेऊया. तर दुसरी बॅच पण आपण ही या तुपामध्ये डिंकाची तळून घेऊया. 2 ते 2.5 चमचे मी डिंक घेतलेला आहे, तो असा छान याच्यावरती तुपावरती आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता दुसरी बॅच पण मी तळून घेतलेली आहे.
आणि आता हे सर्व मिश्रण थंड झालेलं आहे आणि मी ही खडीसाखर ही खलबत्त्यामध्ये थोडीशी वाटून घेतलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व ट्रान्सफर किंवा काढून घेणार आहोत, ज्या मिक्सरमध्ये आपण हे बारीक करून घेणार आहोत ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि ही खडीसाखर आपल्या चवीनुसार थोडी कमी जास्त करू शकतो आपण. आणि आता आपण हे मिक्सरला छान असं बारीक करून घेणार आहोत. हे घ्या, हे बारीक करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी हा डिंक टाकते आहे. एकदा चमच्याने हे सर्व मी हलवून घेते आहे. आणि हे याच्यामध्ये डिंक टाकून आपण एकदा फक्त चालू बंद असं करायचं आहे, खूप असं बारीक करायचं नाही. अगोदर आपण सर्व हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. हे पहा, असे हे दाताखाली डिंकाचे क्रंच खूप छान लागतात, त्यामुळे फक्त चालू बंद करून घ्यायचं आहे, पूर्णपणे बारीक करून घ्यायचं नाही आहे आपल्याला. आणि आता हे आपण छान असं वाटून घेतलेलं आहे, ते आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आणि आपला हा श्रीकृष्णाच्या प्रसादासाठीचा सुंठवडा तयार झालेला आहे. आता आपण घरच्या घरीच माखन मिश्री बनवणार आहोत. श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय असे हे लोणी आपण आता घरच्या घरी बनवणार आहोत आणि तेही तुपापासून बनवणार आहोत. खूप वेळा गाईचे साई आपल्याकडे अवेलेबल नसते आणि त्याच्यापासून आपल्याला तूप ही बनवणं शक्य नसतं. त्याच्यासाठी आपल्याला हे साधं गाईचं तूप आहे, त्याच्यामध्ये मी बर्फाचे 2 खडे घातलेले आहेत आणि ते आपण आता हे असंच हाताने किंवा चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. हातानेच करायचं, मी चमचा बाजूला ठेवून घेते आहे आणि हाताने पटकन छान असं मिक्स करून घेते आहे. हे पहा, लगेचच आपलं हे लोणी तयार व्हायला लागतं आहे. मी 2 ते 2.5 चमचे तूप घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्हाला हे तूप घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 बर्फाचे खडे टाकून हे आपल्याला सतत असं 1 ते 2 मिनिटांमध्ये हे आपलं हे तयार होतं. हे पहा, खूप छान असं आपलं हे लोणी तयार झालेलं आहे. बर्फाचा खडा खाली पडलेला मी अजून त्याच्यामध्ये एकदा मिक्स करून घेते आहे. आता हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे आपलं. हे पहा, लोणी छान तयार झालेलं आहे. मी बर्फाचा कडा त्याच्यातून बाहेर काढून घेतलेला आहे. हे पहा, दुसरा पण बर्फाचा कडा मी हे त्यातून काढून घेतलेला आहे. आणि आता आपण हे सर्व हाताचं व्यवस्थित छान असं पुसून घेणार आहोत. आणि आपलं घरच्या घरी हे तुपापासून असं हे पटकन 1 ते 2 ते 3 मिनिटांमध्ये हे लोणी तयार झालेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही किती छान असं हे लोणी तयार झालेलं आहे.
थोडंसं पातळसर झालेलं आहे. या स्टेजला तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता, तुम्हाला हवं असेल तर सेट होण्यासाठी. आणि मी आता हे केशरचं दूध याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. अगदी 5 मिनिटापूर्वी दुधामध्ये केशर मी भिजत ठेवलेलं आहे आणि ते दूध आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. घ्या, मी सर्व दूध हे याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि असं हे चमच्याने मिक्स करून घेते आहे. हे पहा, आणि त्याच्यामध्ये आता मी ही बारीक वाटून घेतलेली खडीसाखर पण टाकून घेते आहे. आता खडीसाखर पण आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. घ्या, आणि आता एका वाटीमध्ये आपण हे काढून घेऊया. हे पहा, मी एक 2 ते 2.5 मिनिटासाठीच मी फ्रीजमध्ये ठेवलेलं हे एकदम छान असं सेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपलं हे माखन मिश्री एका छोट्या वाटीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यावरती असं 2 केसरच्या काड्या आणि थोडेसे पिस्ते आपण टाकून घेणार आहोत. आणि आपला हा सुंठवडा, श्रीकृष्णाचा नैवेद्य हा तुळशीपत्राशिवाय अपूर्ण आहे. त्याच्यामुळे आता आपण ह्या दोन्हीवरती पण, माखन मिश्रीवरती आणि सुंठवड्यावरती पण हे तुळशीपत्र ठेवून घेणार आहोत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली आहे ते कमेंट करून सांगा आणि उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीनंतर या दोन्ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.